नमस्कार.
जिंदाबाद.
नमस्कार बंधू भगिनींनो, आपण ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांची मुलाखत आपण घेत आहोत. पहिल्या सत्रामध्ये त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, घडणजडण, शालेय महाविद्यालयीन शिक्षण, समाजवादी नेत्यांचा प्रभाव, महामानवांचा प्रभाव हा आपण बघितला. त्यामध्ये साने गुरुजी, महात्मा गांधी, पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, आचार्य विनोबा भावे, ग प्र प्रधान, एस एम जोशी अशा दिग्गज महनीय व्यक्तींचा त्यांना लाभलेला सहवास, त्यांचं जवळून घडलेलं दर्शन, त्यांची भाषणं यातून त्यांचं घडलेलं व्यक्तित्व हे आपण बघत आहोत. राष्ट्रसेवा दलातून घडलेलं, विशेषतः राष्ट्रसेवा दलाच्या मुशीतून घडलेलं हे व्यक्तिमत्व, मानवतावादी कार्य हे कसं करीत आहे ते आपण बघत आहोत. त्याचबरोबर एक गाव एक पाणवठा इथपर्यंतचा आपण प्रवास त्यांच्या सामाजिक कार्याचा जाणून घेतलेला आहे. आता पुढील सत्रामध्ये यानंतरचं त्यांचं कार्य जे आहे, वेगवेगळे आंदोलनं आहेत, त्याबाबत आपण जाणून घ्यायचं आहे. आपण एक गाव एक पाणवठा ही एकोणीसशे बहात्तर साली ही जी आपली चळवळ सुरू झाली, कारण मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये तेव्हा जातीभेद होता, अस्पृश्यता होती. ही
त्याला एक आणखी कारण पडलं होतं, सत्यशोधक समाजाची शताब्दी होती.
जनजागरण कसं केलं आपण त्यावेळेस? अच्छा, हां हां, महात्मा फुलेंच्या शतक.
सत्य समाज
अच्छा, मग हा कार्यक्रम जो आपला आहे हा महाराष्ट्रभर पोहोचण्यासाठी मग वेगवेगळ्या गावी किंवा शहरामध्ये व्याख्यानं दिली असतील.
जावं लागेल ना. एक गाव एक मराठा मोहीम ही गाव गावगाव जावं लागेल, तसं कसं होणार?
हां,
लोक काही सहज ऐकायला तयार नव्हते.
मग सोबत आपल्या सहकारी कोण होते?
त्याची बरीच नावं आहेत तुम्ही आहे, पण विशेषतः सेवादलातले आणि आमचे त्या भागातले कार्यकर्ते, जेन्युइन कार्यकर्ते जे आहेत.
अच्छा, हां हां हां,
आता मला तुम्ही ते त्यांचा नाही धरा करून नाही, ते प्राध्यापक होते.
नरहर कुरुंदकर
हे ह्याच्यामध्ये ते हे काम करायला लागले.
ते बौद्धिकामध्ये असायचे ते. हां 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 हां,
धर्मपाल चौधरी,
अच्छा, लोहिया हे नंतर आले पुन्हा, हे
लोहिया, डॉक्टर लोहिया माझ्याबरोबर का ह्या हॉस्पिटल होते हडपसरला.
हडपसरला होते.
मग त्यांनी तिथे दवाखाना घातला.
हां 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 हां
मग त्यांनी ते मानवता लोक काढलं, मानवलोक
हां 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 हां, हडपसरला दवाखाना जो होता आपला महाराष्ट्र, हां, आणि साने गुरुजी रुग्णालय होतं हे, ते सोबत तुमच्या होते त्यावेळेस ते.
आरोग्य मंडळ.
अच्छा, मग एक गाव एक पाणवठा उद्देश काय की एकाच पाणवठ्यावर सर्वांनी जर त्यांना पाणी प्यायला मिळालं तर ही भेदाभेद आपला कमी होईल, हा उद्देश होता आणि तो सफल झाला आहे हे आपल्याला जाणवतं. म्हणूनच घटडोईवर घट कमरेवर असं नाटक अंबाजोगाईचे प्राध्यापक राधा अरगडे यांना या संदर्भात लिहावंसं वाटलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी सकारात्मक, रचनात्मक इथं घडलेल्या आहेत. त्यानंतर आपण एकोणीसशे चौऱ्याहत्तरला महात्मा गांधी यांच्या जन्मदिनी कष्टाची भाकरी योजना ही सुरू केली. हा अतिशय म्हणजे ज्याला म्हणजे काळाची गरज असलेला हा उपक्रम आहे. काय नेमकं त्यावेळेस घडलं ही योजना?
नाही, मुद्दा तर दुष्काळ वर्णन केलेलाच होता.
हां हां.
दोन होते, एक स सत्ययुग समाजाचा वर्धापन दिन हे त्याच काळात होतं.
हां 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 हां.
त्यामुळे काय करायचं, नुसते दिनचालक व्याख्यान नको, उपक्रम पाहिजे काहीतरी.
हां हां हां. अच्छा. हां हां.
म्हणून मग या गरीब हमालांच्यासाठी महिलांना कामही मिळेल त्यांच्या आणि यांच्या जेवणाची सोय होईल, म्हणून आम्ही सुरू केलं.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
बोंडवलमध्ये त्यांनी पुणे शहरामध्ये बारा केंद्र उभी राहिली.
हां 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 हां.
आणि नंतर मग अनेकांनी मग सरकारने काही सुरू केलं, हे केलं, सगळं सुरू झालं. तसं देवदासी पुनर्वसन तिकडे झालं निपाणी भागात.
हां.
ते ते इथे यात सांगायचं राहायचं राहिलं जातं आहे की जे आयाम आपण स्वातंत्र्याचे ठरवले ते केवळ राजवटी बदलण्याचे नव्हते, तर समाजाचा मूलगामी बदल करणं
हां हां हां. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि त्याच्या आड जे ते त्याला त्याला बाजूला करणं.
हं, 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 हं.
इकडची सनातनी भयानक आहे.
हां, हां.
म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, बॅरिस्टर आपले महाराष्ट्राचे अर्थमंत्री विदर्भातले
सी डी देशमुख.
विदर्भातल्यांचं नाव बॅरिस्टर
अर्थमंत्री.
वानखे, काय नाव, वाघमोडे नाही,
वानखेडे.
वाघमारे, त्यांचं स्टेडियम पण त्यांच्या नावाचं आहे, वानखेडे.
वानखेडे, वानखेडे.
शेषराव वानखेडे म्हणा ना.
वानखेडे. हां, हां.
यांच्या गावचं उदाहरण तुम्हाला सांगतो.
हां, हां, हां.
गावात पाण्यात नळी जरी आलं परत एक नळी नळी तोटी होती आणि त्यांना गरिबांना पाणी वाढून घ्यावं लागायचं.
हं, हं, हं.
मग तडजोड काय झाली, त्या नळीलाच वरती तीन नळ लावायचे, दोन्हीकडे एक समोर, आणि त्यातलं एक नळ वाटून घ्यायचं, स्पृश्य, अस्पृश्य आणि ब्राह्मण,
हं, हं. हां, हां, हां. अरे वाह, वाह! हां, हां, हां. काय होय.
असं इतकं ते. नंतर त्यांना निपाणी किंवा बिडी कामगारांचा प्रश्न उभा राहिला, देवदासींचा प्रश्न उभा राहिला.
हो, हो. हो, हो.
देवदासी प्रस्थेला मग कडक बंदी घातली. आता आताच्या प्रतिभा पाटील पुण्यात राहतात, राष्ट्रपती, तेव्हा समाज कल्याण मंत्री होत्या.
हो, हो, हो. हो.
लोकांनी कल्पनाच नाही की एक साध्याचं कल्पना जट आणि नावाखाली बाईंनी जन्म घालवायचा, अक्कंदी जोबा.
हां, हां, हां.
मग आम्ही कर्नाटकी शिकून बिडब्याटू अप्पा बिडब्याटू रे देवरके मक्का बिडब्याटू रे अशा पाट्या होऊन त्या त्याच्या डोंगरावर मोर्चे काढले.
हां, हां, हां.
तो प्रसंग गाजलं खूप कर्नाटकात आणि महाराष्ट्रात.
बरोबर. हो, हो, हो.
कायदे झाले मग.
अनौपचारिक अ, बातचीतमध्ये आपण सांगितलं की कष्टाची भाकरी योजना, हमाल जे होते खूप कष्ट करायचे, खूप भूक लागायची, मग खानावळवाले जे आहेत ते थोडेसे त्यांना टाळाटाळ करायचे.
त्याचबरोबर त्यांच्या पत्नी, महिला ज्या आहेत, पत्नी त्यांच्या, त्यांनासुद्धा वाटायचं की किती म्हणजे स्वयंपाक करावा लागतो वगैरे असं.
महिला महिला लोक
जिथं कष्ट करायचे आहेत तिथं जर योजना झाली, सोय झाली, तर ही जवळपास बारा शाखा त्यावेळेस सुरू झाल्या आणि अजूनही त्याच्या शाखा अजून सुरू आहेत की कमी दरामध्ये ही कष्टाची भाकर ही त्यांना मिळावी. हा अतिशय महत्त्वाचा सकस सकस पुन्हा आणखीन स्वस्त <laughs> गुणवत्ता सगळं त्यात असलेला.
सकस, स्वस्त
आणखी एक गोष्ट आहे याच्यात, स्वच्छ स्वच्छ बरोबर आहे सर.
आणि स्वच्छ.
मोलकरीण पंचायत, रिक्षा पंचायत, कागद काच पत्रा कष्टकरी पंचायत, विषमता निर्मूलन समिती याबाबत आपण काय सांगाल?
कष्टकरी
हे स्थापन करण्यात वेगवेगळ्या संघटना.
काही संघटना आहेत सगळ्या. विषमता निर्मूलन शिबिर हे बौद्धिकाचं आहे.
हां हां हां
आमच्या सर्व चळवळींच्या मागे जे वैचारिक आमचं फाउंडेशन आहे, पाया आहे, तो उजागर व्हावा यासाठी मांडणी करणं, जमणं, अनुभवाचं देवाणघेवाण करणं, विचारवंतांना बोलावणं, असं असं
हां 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 हो हो अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आपण कार्य केलेलं आहे.
हो, नरेंद्र दाभोळकर महान सहकारी होते.
हो
लक्ष्मण माने भटक्या विमुक्तांचे आले.
हो, लक्ष्मण माने, बरोबर आहे.
दलित चळवळीच्या सुद्धा केवळ अस्पृश्यता नव्हे तर त्याचाही पसारा खूप मोठा आहे. महिलांची आंदोलन आहे.
हो हो,
देवदासींच्यामुळे म सबंध महिला आंदोलनाला वेगळा पर परिणाम
वेगवेगळी आंदोलनं म्हणजे आढाव सरांचा निश्चित निश्चित.
खरे प्रश्न उभे राहिले ना, नुसती तत्व मांडून नव्हे तर त्याच्या खाली प्रश्न उभे राहिले.
आपण बऱ्याचदा काय ढोबळ म्हणतो की दलित उपेक्षित, उपेक्षित म्हणजे कोण, वंचित म्हणजे कोण, कष्टकरी कोण, मग हे जे सगळे असंघटित आहेत, कष्ट तर करतायत, ह्या त्यांचा आवाज म्हणजे बाबा आढाव सर आहेत.
त्यांचा आवाज आला नाही, त्यांचा आवाज त्यांनी बुलंद केला, त्यांनी बुलंद केला.
ही हो, पण तुम्ही त्यामध्ये तुम्ही ती चेतना तुम्ही दिली ना.
हो, मी मी राहिलोच आहे.
<laughs>
आम्ही जसे सत्याग्रह केले ते गेले, मी इथंच नाही थांबलो. मी मग केंद्रामध्ये जी सत्ता आहे त्या सत्तेकडे पायी इथून महाडपासून मोर्चा काढून पायी गेलो होतो.
हां, दोन हजार बाराला ती पेन्शन
हां, जयपूरला जयपूरचा मनूचा पुतळा हटवायसाठी मी इथूनही पायी गेलो होतो.
मनुस्मृती पवार सर.
हे हे पवार आणि दौऱ्याची आखणी करण्याचं काम त्यांनी करून दिलं होतं माझं.
हो हो, फार विशेष गोष्ट आहे की मनुस्मृतीमुळेच दलितांचं, महिलांचं शोषण हे पिढ्यानपिढ्या होत आलं. तर मनु हा देव आहे किंवा आणखी काय आहे,
फर्स्ट लॉ गिवर, त्यांच्यासाठी कायदा करणार तो पहिला.
पहिला कायदा,
म्हणजे कसलं हे हे
पहिला, आणि त्यांचा पुतळा हा उभा केला आहे जयपूरला, तर तो हटवला पाहिजे. पुन्हा पेन्शनच्या संदर्भात कष्टकऱ्यांना हे खूप मोठं आंदोलन त्या काळामध्ये घडलेलं आहे.
आमच्या कोणी ते शेतकरी कोणी असू द्या, त्याला मजूर म्हणून कष्टकरी म्हणून कार्ड मिळावं, ओळख मिळावं आणि म्हातारपणची सोय व्हावी.
हं, हं, हं. बरोबर आहे सर, ही महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे. आपण जे काही कार्य केलेलं आहे याचा एक महत्त्वाची जो परिणाम आहे तो म्हणजे देवदासी पुनर्वसन कायदा हा शासनाला करावा लागला.
ही एक गोष्ट महत्त्वाची. पुन्हा पेन्शन ते आहे.
पेन्शन पेन्शन द्यावं.
पुन्हा पुन्हा हे जे कष्टकरी जे आहेत ते कष्टकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यांचं कामाच्या वेळा नियमित करणं असेल, त्यांचं लिव्हिंग
वर्किंग कंडिशन सगळे दक्ष होऊन अजून त्यात काही क्रांतिकारक बदल झालेले नाही.
वर्किंग कंडिशन आणि लिव्हिंग कंडिशन खूप महत्त्वाचा भाग आहे ना.
हो, लिव्हिंग कंडिशन्स
हां, आपण ज्याला ढोर मेहनत असं म्हणतो ना, अपार कष्ट, म्हणजे किती वेळ कष्ट करायचं, किती वेळ राबावं हे सांगता येत नाही. असे कष्ट, हो हो असे कष्ट करत आले ते सगळे ते.
नावच आहे ढोल म्हणजे ढोल म्हणजे जनावर.
हो ना, हो हो. पुन्हा आणखी गोष्ट घडलेली की आपण नाना पाटलांचा उल्लेख केला मागा. नाना पाटलांची नेमकी भेट
नाही पंढरपूरला त्यांना डायबिटीस होता आणि आणीबाणीच्या काळामध्ये त्यांना भेटायला गेलो होतो
पंढरपूरला झाली होती. हां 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 बरोबर आहे. सर, एक बीड जिल्ह्याची एक आठवण सांगतोय नाना पाटलांची. पहिल्या निवडणुकीत ते पराभूत झाले. बीडचे सगळे लोक जाऊन त्यांना भेटले, बीडमधून त्यांना उभं केलं नाना पाटलांना आणि निवडून आणलं होतं. हा भाग याच्यामध्ये आहे. आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे आपल्याबद्दल महत्त्वाची, की दोन हजार बहात एकोणीसशे बहात्तरमध्ये जिथं आपण सध्या बसलेलो आहोत, महात्मा फुले समता प्रतिष्ठान याच्या स्थापनेमध्ये आपला पुढाकार आहे. हे प्रतिष्ठान इथं उभं राहिलं आणि हे उभं राहिल्याच्या नंतर त्याच काळामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडली. लग्नाची बेडी हे नाटक त्यावेळेस खाप खूप गाजत होतं. डॉक्टर श्रीराम लागू सर हे सरांचे स्नेही, आणि हे नाटक याचे बरेच प्रयोग हे महाराष्ट्रभर होत राहिले आणि जवळपास बरीचशी देणगी ही जमा झाली महात्मा फुले समता प्रतिष्ठानकडं.
सामाजिक वृत्ताने सामाजिक वृत्ताने
कृतज्ञता निधी तयार केला गेला. जवळपास पन्नास कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना मानधन त्यावेळेस इथं दिला गेला आहे.
कार्यकर्त्यांना आजही आजही चालू आहे.
आजही चालू आहे. लोकांचा प्रतिसाद त्यावेळेस सामाजिक कार्यासाठी एकूण बऱ्यापैकी होता.
होता, आजही आहे.
आजही आहे, नाही असं नाही आहे, पण त्यावेळेस जवळपास सगळ्याकडेच आर्थिक वानवा होती, तरी पण लोक मदत करत असायचे. हा इथं भाग महत्त्वाचा आहे. आणखीन एक गोष्ट मी सांगू इच्छितो इथे, मराठवाड्यातील नेते जे आहेत म्हणजे गोविंदभाई श्रॉफ असतील, आक्रू वाघमारे असतील, अनंत भालेराव असतील, नरहर कुरुंदकर असतील, यांचा आपला संपर्क हा साधारणतः केव्हा येत गेलेला आहे?
बरेच वेळा आला.
अच्छा, हां हां
आधी आधीच्या आमच्या ज्या सामाजिक परिषदा भरत असत त्याला येतच नव्हतं.
हां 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 अच्छा,
कुरुंदकर आमचे बौद्धिकच होते, परंतु त्यांचा नामंदरा जो रस होता तो समजू शकलो नाही.
हो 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 समजू शकलो नाही तर ते. हां हां, बरोबर आहे. गोविंदभाईबद्दल काय सांगाल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल?
गोविंदभाईंचं तेच होतं, पण नंतर ते ते आता त्या तुम्हाला तुम्ही तिकडचे आहात, तुम्हाला कल्पना असेल नेमकं त्यांचे काय झालं.
हां हां हां
याचं मला थोडा तिथे अनंतराव भालेरावांचं काय झालं तुम्हाला अंतर
साहजिक आहे. हो, नाही, साहजिक साहजिक आहे. तोही भाग इथं महत्त्वाचा आहे आपल्या चळवळीमध्ये येते. आणि बा बाबा आमटे यांचा सहवास आपला कुठे आला?
भेट भेट भेट
भेट भेट झालेली आहे.
ते एक आश्रमात सुरू करतो
हं, हं, हं. डॉक्टर कुमार सप्तर्षींचा संपर्क पुण्यामध्ये आपला आलाच असेल.
जेलमध्येच होतो आम्ही आणि ते युक्रांत पुण्यातच होतं.
सोबतच. हो, <chuckles> युवा क्रांती दल.
युवकांची
बरोबर आहे. पुढे वेगवेगळं सरांचं कार्य हे सगळं चालू असताना काही महत्त्वाचे सन्मान हे सरांना भेटलेले आहेत. दोन हजार अकरामध्ये टाइम्स ऑफ टाइम्स ऑफ इंडियाच्या वतीनं महत्त्वाचा सन्मान हा दिला गेला.
हो
तो म्हणजे social impact life time achievement award हा तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांच्या हस्ते हा आपल्याला दिला गेला. त्याचबरोबर प्राईड पुरस्कार असे वेगवेगळे सन्मान जे आहेत हे सरांना लाभलेले आहेत. बरंच काही सांगता येईल, बोलता येईल, पण आपण आता समारोपाकडे आपण येत आहोत. महत्त्वाचे म्हणजे आपली पुस्तकं जी आहेत त्याबद्दल बोलूया आपण आणि काही सूचना शासनासाठी असतील ते बोलूया. पहिलं पुस्तक आपलं आहे एक गाव एक पाणवठा.
नाही, आम्ही ते साप्ताहिक आम्ही जे त्रैमासिक सुरू केलं त्या आधी पहिल्यांदा साधनेमध्ये पहिल्यांदा लिहित गेलो मी, म्हणजे असं रेग्युलर पर्सनल हे नव्हतं, परंतु साधना साप्ताहिक जे होतं यदुनाथ थत्ते वगैरे ज्येष्ठांनी त्याने खूप पुरोगामी भूमिका घेतलेली सुरुवातीला.
पुरोगामी. अच्छा, हां. हां. हो, हो, हो. हो, हो, हो.
विशेषतः सत्यशोधक समाजाची शताब्दी झाल्यानंतर आमच्या कामाला वेग आला.
हां, हां. हां, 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 हां.
दलित चळवळीवर त्यांचे संबंध मिळाले, नामांतराच्या आंदोलनामुळे हे झालं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तसं एक जणची नंतर लक्ष्मण मानेंचा भटक्या विमुक्तांचा प्रश्न पुढं आला, दे देवदासींचा प्रश्न.
हं, हं. हां, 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 हां.
तर याचे जे आयाम आहेत परिवर्तनाचे ते केवळ आपले क्लास स्ट्रगलमध्ये क्लास शब्दाची व्याख्या मला तुम्हाला मला करता येत नाही, ती परिस्थिती भारतामध्ये आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. बरोबर आहे.
म्हणून या क्लासमध्ये काय काय येऊ शकतं ते आम्ही एक पुढं आणलं.
हं, हं. बरोबर आहे.
ठोकळेबाजपणाने तुम्हाला विचार करून नाही तुम्हाला, तर तुम्हाला त्याची जडणघडण करत असताना आणि सतत चळवळीत आहे
हां, हां, हां. बरोबर आहे.
ती इथला समाज वाचून शिकत नाही, चळवळीतून शिकत.
हां, हां. निश्चित, निश्चित. स सवय लागलेली आहे आपल्याला ते.
तेव्हा तुम्ही सारखं मला विचारता पुस्तकांचं, पण पुस्तकं तुम्ही वाचता ते बघा.
हां, हां, हां. हो, हो. नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. एक गाव एक पाणवठा, पुन्हा सत्यशोधनाची वाटचाल हे पुस्तक आपलं आलेलं आहे. त्यातही तो सगळा वेध याच्यामध्ये आला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी काही पुस्तकं आहेत, संघापासून सावधान आणि संघाची ढोंगबाजी.
सावध सावध. होय, आता आजचा संदर्भही आहे.
काय आपलं आताही सध्या संदर्भ आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत.
हो, अगदी म्हणजे ते ते नाझी आहेत, नाझी आहेत, नाझी.
हं? नाझी, बाबा. <chuckles>
जर्मनीने सोडला नाझीवाद, पण आमचे लोक कवटाळून बसले.
हां, हां, हां. बरोबर आहे.
म्हणजे वाटेल ते बुजावं का नाही केलं घटनाघर, का नाही बांधलं?
हं, हं.
एवढे पंतप्रधान बोलतात, कुठे कुठल्या पाण्यावर ठेवली?
हं, हं.
आणि जावं तर खरं, शाबासकी द्या, गावात जाऊन द्या की तुम्ही अस्पृश्यता घालवली.
हं, हं, हं. हं, हं.
वाटेल पाठपुढे पुस्तकांना देता, पण गाव असे आहे सगळ्या सामाजिक बांधून मुक्त झालं करताना बाईला आजही मराठवाड्यात बाईला चपलून वेशीतून जाता येत नाही. तिने ओझे दोन्ही हातात धरायचे आणि चपळ हातात धरायचे आणि खाली मान घालून घ्यायचे.
हं. हं, हं, हं.
हे तुम्ही तुम्हाला कोण मला विचारायचं?
हां, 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 हां.
आमच्या मनावर काही तर तुम्ही करता इकडे आहे, तुम्हाला राग येऊ द्यात पण करा ना.
हो, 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 हो.
हा काय प्रकार आहे?
बरोबर आहे.
बाईने वेशीतून जायचं नाही, वेशीतून दलितांची वरात न्यायचीच नाही.
हां, हां, हां. हां.
या साऱ्या गोष्टीमध्ये उभं राहायला पाहिजे. मार बस थोडं मारतील लोक, पण उभं राहायला पाहिजे.
हो.
तेव्हा सत्याग्रहाशिवाय करू शकत नाही.
हं, हं, हं.
त्या तुम्ही दगड मारू नका, शिवी देऊ नका, पण विनोबांचा अवतार घेऊ नका.
बरोबर आहे. विनोबांचा?
विनोबा गांधींनी काय केलं उत्तर गांधींच्या सत्याग्रहाला?
हां, हां, हां. हां. हां, हां.
ते म्हणाले गांधींचा सत्याग्रह मला मान्य नाही.
हां.
का? गांधींना सत्य समजलं नाही.
हं, हं.
सत्याग्रह काय?
हां, हां.
मग तुमचं मत काय? त्यांचं म्हणजे ब्रह्मसत्य म्हणजे जगन्मिथ्या.
हां, हां, हां. ब हां, हां.
इथे काही ज्ञानबाची मॅटर.
हं, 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 हं.
आणि हे समाजाचं वैचारिक नेतृत्व करतात
हं. बरोबर आहे. ते
आणि जे करतात संशय होत बसतात. जिजाबाईंच्या चरित्र काढून सांगा, निर्लज्जपणे जे चाललेलं असतं.
हां, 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 हां. हां.
आणि हे ह्यांचं संशय होतं.
हां, हां, हां. ते डॉक्टर पी डी जोशी म्हणून आहेत पाटोद्याला, पाटोदेकर नांदेडमध्ये. त्यांनी हाच किस्सा सांगितला की संघाचे एक वयस्कर गुरुजी त्यांना भेटले आणि तू असं कर रे म्हणले, तू ये सोबत प्रभाकर. त्यांनी सांगितलं उदाहरण आसामचं. काय उदाहरण? की ते असेच आहे, ते सायकलवर फिरतात, चांगलं कार्य करतात, ते सामाजिक कार्य केलं आहे. तर हे म्हणजे तुम्ही आसामचं सांगतायत, तुम्ही मला महाराष्ट्रामधलं उदाहरण सांगा की ज्यांनी खूप चांगलं कार्य केलं आहे. एकही सांगता आलं नाही. आणि मग ते पुढं त्यांचं बोलणं बंद झालेलं आहे. म्हणजे दाखवतात एक आणि करतात एक.
नाही नाही, आता फार बादले.
खूप अशा गोष्टी.
आता त्यांच्याकडे सगळे गेलेले आहे, पैसा, अडका, प्रसिद्धी सर्व शाबासकी.
हां. बरोबर आहे. ठीक ठीक आहे सर. आणि पुढचा जो भाग आपला आहे तो म्हणजे सुमरान. सुमरानबद्दल काय सांगाल?
माझं असं मत आहे, अजूनसुद्धा ज्या लोककला आहे
हं. हं, हं, हं.
त्यांची क्रांती करता आमच्या कला रसिकांना अजून आलेली नाही.
हं, हं. हं, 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 हं.
ह्या सुमरांचा तुम्हाला मुद्दाम सांगतो, थोडासा वेळ जाईल आपला.
हं, हं. हो, काय हरकत नाही. बोला ना सर.
मला हे धनगरांच्याकडून कळलं.
हं, हं, हं.
सुमरण म्हणजे स्मरणाने सांगतो असं म्हणतात, खरं स्मरणाने सांगतो, लेखीत वगैरे काही नाही, पण उभऱ्यातून सुरू करायचं.
हां, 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 हां. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर एक गाव बाहेर म्हणता पूर्वी त्यांनी मंडलामध्ये हिंडत असताना जेव्हा एका वस्तीवर आम्ही गेलो तेव्हा ते म्हटले की बाबासाहेब जेवणं झाली, आता जरा सुमरण होईल, मग तुम्ही बोला.
हं, हं, हं. हं. हं, हं.
मला सुमडाचा अर्थ कळेना, म्हणजे तुम्ही बघितलं उखलं तुम्हाला.
हं, हं. हं, हं, हं.
मग ते सगळ्या त्या मेंढ मेंढपाळ होते सगळे, ते ते सगळे जेवण झाली, ते मेंढ्या सगळ्या त्यांच्या जाळीमध्ये आणल्या, सगळे करून बंदिस्त त्याला वाघ वगैरे कोणी येणार, कोण येणार नाही पाहणार.
हं, हं, हं.
आणि दादा म्हणजे रातभर सांभाळायचं म्हणाले. त्या जाळ्यांनी काय होते, रातभर आपल्याला सा एक अशी फेरी मारायची, इकडून एक इकडून एक.
हं, हं. हं, हं.
आणि मग कसं मग आपलं गाणं ते हलगी उशी हातात टकटक सोंबरान मांडील हो सोंबरान मांडील, ते या इथं या येळाला हो या इथं या येळाला, असं ते चाल त्यांची साधी.
हं, हं, हं. हो, हो. हां, हां, हां. हं, हं, हं.
मग ती सुरुवात काय लावायचं, प्रेक्षकांना विचारलेलं काय लावू, कोणतं आख्यान लावू, काय लावू.
हं.
मग एक एक जण उठून बसायचं, त्याच्या नोट आपली घ्यायची आणि ते टोपीत घालायचं सांगायचं लावा रामाचं लावायचं वनवासाला चाललं नको सीतामाईचा लावा, दुसरं नाही घ्यायचं का, असं ती गंमत.
हं. हं, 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 हं.
आणि मग ते सुरू व्हायचं, ते दोनच माणसं त्याच्यावरती असे असे अहो सोंबरान मांडलेलं हो सोंबरान मांडीला, या इथं या येळला हो या इथं या येळला.
हं, हं, हं. तर हो, या, या. हं, हं, हं.
राम निघालं, ते ब बरे खूप लांब आहे ते, पण कम.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां.
राम निघालं वनवासाला, तसंच गेले महालाला,
हं, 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 हं.
मायेच्या महालाला कौशल्याच्या महाल.
हां, बरोबर.
राम म्हणतात आईला आशीर्वाद द्यावा मा मला, आम्ही चाललो वनवासाला.
हं.
माय पुसे डोळ्याला, अरे कार्य चालला वनवासाला.
हं, हं. हं, हं, हं.
पित्याची आज्ञा झाली आहे मला, अरे तू काय केलं,
हं, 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 हं. हं, हं. हं, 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 हं.
तुला सदा का झाला,
हं.
तर काय सांगा, गुन्हा मी नाही केला पण आज्ञा आहे केलं पाहिजे.
हं.
गुन्हा तू नाही केला, जाऊ नको वनवासाला.
हां, हां, हां.
विनाकारण लेकराला खुशाल धाडतोय वनवासाला, निरपराध लेकराला खुशाल धाडतोय वनवासाला, अरे असा कसा राजा झाला, जाऊ नको वनवासाला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हां, हां, हां. सुंदर.
असं सुंदर गाणं मांडलेलं होतं. आणि मग ते सुरू होतं तिथं. तर ही धनगरी गीतक्रांतीची यांना अद्याप अक्षर मिळालं नाही, प्रसिद्ध आहे.
हां, हां. हो, हो.
असं कितीतरी आहे. म्हणजे सुंदर
अच्छा. सेवा दलाची गाणी आपण हां.
म्हणजे मला ह्या सगळ्या नाही, शहरी गाणी असतात हो.
हां, हां. हां, हां, हां.
आता मी तुम्ही मला नमस्कार करता आणि म्हणतो जिंदाबाद.
हो, हो, हो.
हे त्या लोकांनी मला त्या लोकांनी भाषा शिकवली.
हो.
सोबत सोबत कसं बोलावं, म्हणी कशा वापराव्यात.
हां.
महिलांच्या सभेमध्ये तर म्हणींचा पाऊस.
हां, हां, हां.
म्हण म्हणजे काय? म्हण म्हणजे बाबा बाई माणसाने थोडक्यात बोलायचं असतं आणि मार्मिक बोलायचं असतं.
हं, हं. हं.
आपण जरा खुलं असेल म्हणजे सांगा बरं, आता काय काय सांगायचं तुम्हाला, अहो लय मार्मिक बोलावं म्हणजे तर तर ते म्हणजे कसं असं त्यांच्या ते करून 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 मग उदाहरण सांगायचं त्यांना.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर ते माझी आई होती स्वतःची, आईने मला एकदा सांगितलं, तुझे एस एम जोशी भेटायला आले, आता विषय थोडा बदललो आहे पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो.
हं, हं. हं, हं. नाही, नाही. बोला, बोला सर.
ते म्हणाले बाबाला उभा करा. आई म्हणाली नका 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 तेवढं नका करू, चाललंय ते बरं आहे, करायचं काय आपल्या त्याच, अहो होईल हा कसं काय.
हं, हं.
तर माझे मेवणे श्यामकांत मोरे हे आमदार होते, पक्ष फुटलेला होता.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर आईचा त्यांचा संबंध चाललेला होता. शेवटी असे म्हणतात, पण आई जाऊ द्या, आमच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं तरी सांगा.
हं, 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 हं. हं, हं.
जाऊ द्या, राहू द्या, बोला. आता तुमच्या राजकारणाबद्दल मी काय बोलू बरं, अहो आम्हाला बायांना काय कळतंय.
हं, हं, हं.
पण म्हणायचं एवढंच, तुमचं राजकारण म्हणजे आपण दोघे साडू आणि मातीत लोळू.
<chuckles> अरे वाह!
तुम्ही हसलात ना, हे भान आहे तुमचे आघाड्यांचं राजकारण.
बरोबर आहे. हां. हां, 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 हां.
मी स्वतः जन जनता दलात गेलो नाही, कारण मला ते कॉलिशन ऑफ पॉलिटिक्स का पॉलिटिक्स ऑफ कॉलिशन याचं जे सगळं चिखलात चाललं आहे, आजही तेच चाललं आहे.
हं, हं. हो.
<laughs>
राष्ट्र सेवा दलात असताना आपण गाणी म्हणत असाल त्यावेळेस?
हो,
हां, हां. वेगवेगळी. निश्चितच. आता अ, पुढचा जो भाग आहे आपण आता समारोपाकडे येत आहोत. अ, सध्या <clears throat> तुम्ही जे सांगितलं आत्ता, की आत्ताही तेच चालू आहे. मनुस्मृतीचंच व्यापक रूप सध्या बघत आहोत आपण, की
नाझीचं प्रचंडपणे चाललेलं आहे.
नाझिझम चालला म्हणजे सगळ्यात सोप्यात सोप्या भाषेत सांगायचं तर नाझिझम चालू जे की जर्मनीमध्ये सुरू होता. ओळखून घ्यावं आपण जर्मनीत कोण होऊन गेला, काय सर्व हे ते.
जर्मनी एक झाली, जर्मनी हिटलर फेकून दिला, यांनी उलट केलं,
हां. हां, हां. यांनी वा वाढवला आहे, पोसला.
म्हणून आणलाय.
म्हणून आणलाय. हां, हां.
वाईट गोष्ट आहे जे की पडद्याआडून जे करतो ते आता प्रत्यक्ष आता
आणि विचार जगा नुसते विचारवंत काय करतात? जयपूरच्या न्यायालयातला मनुस्मृतीचा पुतळा उभा केलेल्या लोकांना काही वाटत नाही तर काय सत्याग्रह करा असं वाटत?
हां.
इंग्रजाला घालायला सांगतात जा म्हणून. अरे पण याचं काय?
किती त्यात चुकीचं आहे. सतीप्रथेपायी तर किती लाखो महिला गेल्या की आत्तापर्यंत, तरी त्याचं समर्थन चालूच आहे. दलितांच्या शोषणाबद्दल चालूच आहे.
बालविवाह.
बालविवाह आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. आता यातला जो भाग आहे सध्या आपण महाराष्ट्रात बघत आहोत, चौदा हजार जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळा ह्या बंद झाल्या. उत्तर भारतामध्ये सत्तावीस हजार सरकारी शाळा ह्या बंद झालेल्या आहेत आणि गोरगरिबांनी शिकूच नये अशी व्यवस्था आहे. पाच लाख पदं निष्कासित म्हणजे ती आता संपुष्टात आलेली आहेत. नोकऱ्या नाहीत, महागाई वाढली, बेरोजगारी वाढलेली आहे. जगायचं कसं असा प्रश्न आहे.
माझं म्हणणं आहे माझं म्हणणं आहे आता खरी गरज अशी आहे, आमच्या मागण्या आहेत, जेन्युइन आहेत, पण आम्हाला ॲक्शन.
हां.
गांधींनी सत्याग्रहाची दिली, त्यात दगड मारायचा नाही, शिवी द्यायची नाही, पण ती होईल ती सजा भोगायला तयार व्हायचं.
हां. हं. हो. हो.
या भूमिकेवर आपल्याला आलं पाहिजे.
मी बरोबर आहे सर.
तुमच्यासारखे पत्रकार येतात, आज तुमचं स्वातंत्र्य सरळ गेलं असताना तुम्ही काही करत नाही आणि तुम्ही माझी मुलाखत घेता, मला वाईट वाटतं.
हं. नाही बरोबर नाही, कार्य चालूच आहे आमचं सर, नाही असं नाही आहे.
तुमचं कार्य चालू आहे, पण सरकारने निर्णय घेतला, तुम्हाला भेटायचं नाही ठरवलं पंतप्रधानांनी, काय म्हणून
भेटू देत नाहीत.
नाही ते स्वतःच म्हणणार नाही, मला नाही म्हणणार, नाही भेटायचं, मी देईल ते छापा.
ते आहे. आपण यांच्या विरोधामध्ये अर्ज जरी दिला आपण त्या अर्जावर शून्य कार्यवाही होते, कार्यवाही होऊ दिली जात नाही. तो भाग याच्यामध्ये न्यायव्यवस्था.
अहो दहा पत्रकार दहा पत्रकार पंतप्रधानांच्या दारामध्ये बसत नाहीत.
हां, पत्रकार परिषद घेतच नाहीत प्रधानमंत्री आपले.
अहो नाही त्या दहा लोक बसत का नाही?
हां हां,
करतील किती दिवस ठेवतील?
बरोबर. ते हां हां तिथून उठायचं नाही. बरोबर. यांचं म्हणणं आहे की आपला सत्याग्रह जो आहे तो रेटा आपला आपण सोडला नाही पाहिजे. तो भाग इथं महत्त्वाचा आहे. आपल्या मागण्या आणखी ज्या आहेत सर, आपली जी मुख्य जे आपलं कार्य आहे असंघटित कष्टकऱ्यांसाठी आपण वेगवेगळ्या संघटना स्थापन केल्या.
ते काय पेन्शन म्हातारे लोक
शासनाने काय करायला पाहिजे त्यांच्यासाठी?
पेन्शन चालू केली पाहिजे.
पेन्शन चालू केली पाहिजे, हा पहिला मुद्दा.
दरम्यान त्यांना त्यांना त्यांचं कामगार म्हणून त्यांना हे मिळालं पाहिजे, कार्ड मिळालं, ओळखपत्र मिळालं पाहिजे.
हां हां हां. हं, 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 हं.
आज कोण कामगाराला चोर म्हणतात, खोटेपणा. तो तो गुदमरून मेला नाही, दारू पिऊन मेला.
हं. हां हां.
अरे वा,
बरोबर आहे सर.
विजयास किती असावे?
हं, हं.
मध्यमवर्गीय माणसाचे पगार आपोआप वाढतात, यांचं काय?
हं, हं, हं.
आता एक मराठवाड्यामध्ये मध्यंतरी एक अशी फार वाईट आता घटना घडली. पाणी जिकडं तिकडं पाणी, शेतं वाहून गेली, शेतं लोकांची गायब झाले, म्हणजे एवढं पाणी होत गेलं. नको तिथं पुलं हे उभे केले गेले आहेत. समृद्धी महामार्ग जो आहे नागपूर ते मुंबई, ह्याची आवश्यकता नाही आहे. नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग याची आवश्यकता नाही आहे. लोकांच्या जमिनी चाललेल्या आहेत, धरणं फुटतायत. आणि पुन्हा असं छुपं सांगितलं जातं, राजन क्षीरसागर एक मोठे कार्यकर्ते, ते सांगतायत की हे धरणं कालवे जे आहेत ते हे व्हावेत, हा मागे याचा उद्देश आहे. आणि कंत्राट आहेत मोठे मोठे. <laughs> काय आता खूप अशा गोष्टी आहेत. तरी सर आपण एवढा वेळ देऊन.
तुम्हाला पाहिजे पत्रकार तुम्ही आहात, हा प्रश्न उजागर का होत नाही?
हो, बरोबर आहे.
देश गरीब राहतोय, पण या देशाचे दोन श्रीमंत दुनियेतल्या श्रीमंतांच्या दहाच्या यादीत येतात, अदानी आणि अंबानी.
हम्म. हो, अदानी अंबानी. हो, कसं काय होतं, सरकारची पाठराखण आहे ना.
हे कसं काय?
सोळा लाख नाही नाही बरोबर आहे सर, मला तेच वाटतं,
म्हणून तुम्हाला मुलाखत देताना मला खरं वाईट वाटतं, तुम्ही मला बोलतं करताय, मग तुमचं बोला ना काही.
मी पण सांगतो त्याच्यामध्ये. आणि सोळा लाख कोटींचं कर्ज माफ केलं, पण कष्टकऱ्यांचं होत नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बोलू आपण. आणि मला वाटतं आपण थांबूया, कारण खूप वेळ झालं बोलतायत. दोन सत्रामध्ये आपण सविस्तर मुलाखत घेतलं.
माझ्या मित्र तुमच्या मित्रांना माझा निरोप सांगा,
हां हां सांग. हो, निश्चित निश्चित.
मी तुमच्यावर यायला तयार आहे म्हणावं,
वा वा वा. सत्य न्यायवादी पत्रकार.
पण आपण शंभर लोकांनी दिल्लीमध्ये बसूया,
हो हो, सरांचं खूप म्हणणं,
दहा असूया, दहा
तिथून हटायचंच नाही आपण.
नाही नाही आमचा आवाज बुलंद पेपरमध्ये येऊ दे असं
हो हो हो, निश्चित निश्चित. जन आंदोलन पुन्हा उभं केल्याशिवाय पर्याय नाही आहे, हे सरांना सांगायचं आहे.
असं सत्याग्रह.
सत्याग्रह जो आहे तो. आपले मनपूर्वक आभार, खूप वेळ आपण दिला सर. आपल्याला दीर्घायु दीर्घायुष्य मिळावं, उत्तम आरोग्य लाभावं आणि आत्मकथन जे आहे सविस्तर आपल्या हातून लिहिल्या जावं ही विनंती आहे. नवीन आणखी काही पुस्तकं सरांची येत आहेत. पुरोगामी सत्यशोधक हे चांगलं नियतकालिक आहे, याचे आपण वर्गणीदार व्हायला हवं आणि हा विचार आपल्या पुढं येत राहील. आपण इथं संपर्क साधू शकता.
येस, चला.
आपले धन्यवाद सर. ठीक, आपले धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.